अग दुर्गे अग चंडे, तू महारुद्र अवतारी, सुरमर्दिनी सती पार्वती, सुख दुःखात धावणारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली.
ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या शक्तिशाली मंत्राच्या जयघोषात आणि भक्तिमय वातावरणात नवरात्रोत्सवाच्या उत्साहाला नवी मुंबईतल्या वाशी इथं महात्मा गांधी कॉम्प्लेक्स, वॉर्ड क्रमांक अठ्ठावन्न, सेक्टर चौदा पंधरा इथं असलेल्या सोमेश्वर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आणि सोमेश्वर शिवमंदिर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने वाशीची आंबेमातेचा नयनरम्य आगमन सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला. वाशीची आंबेमाता हिने सोन्याच्या पावलांनी आपल्या भक्तांच्या भेटीला येताना यावर्षी एक वेगळंच आणि विलोभनीय रूप धारण केलं होतं. मातेच्या आगमनामुळे संपूर्ण परिसरात एक चैतन्यमय आणि भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. यंदाच्या मूर्तीचं खास आकर्षण म्हणजे शिवा आणि शक्तीचं एकाच रूपात दर्शन देणारी वाशीची आंबेमातेची मूर्ती भाविकांसाठी विशेष आकर्षण ठरली. पारंपरिक वाद्यवृंदांचा निनाद, ढोल ताशांचा गजर आणि पारंपरिक वेशभूषा यामुळे वातावरण उत्साहपूर्ण झालं होतं. हा आगमन सोहळा खऱ्या अर्थानं श्रद्धा आणि संस्कृतीचा मिलाफ दर्शवणारा ठरला. या प्रसंगी मंडळाचे आधारस्तंभ माजी नगरसेवक प्रकाश मोरे, माजी नगरसेविका शिल्पा मोरे यांच्यासह महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, तरुण तरुणी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.